काल झालेल्या वाटखळ या ठिकाणी गारपीट आणि अतिमुसळधार झालेल्या पावसाने, अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. टोमॅटो, मिरची, कांदा इतर सर्व पिकांचे भुईसपाट झालेले आहेत. यावेळी हा घेतलेला रिपोर्ट. शेतकऱ्यांचे स्वप्नच भंगले आहेत. शेतकऱ्यांची इच्छाच उरली नसून याकडे प्रशासनाने लवकर लवकर मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
बुडालो. गेलं सगळं.
आपण या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतावर तुम्ही आलात, आपण काय सांगाल?
या ठिकाणी आल्यानंतर ही जी काही प्रचंड निसर्गाचा प्रकोप म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. आणि आता माझं वय 60-65 वर्षाचं आहे आणि ह्या वयामध्ये मला आतापर्यंत अशा पद्धतीचं नुकसान किंवा अशा पद्धतीचा पाऊस पाहायला मिळालेला नाही. तर ह्या निमित्तानं प्रशासनाने आतापर्यंत या ठिकाणी हजर होणं गरजेचं होतं आणि ह्या शेतकऱ्यांना जे कोट्यवधी रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ह्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करणं गरजेचं आहे. आणि हा शेतकरी मला वाटतं पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. या पुढील काळात परत शेती करायचं कोणाचं धाडस होणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती ह्या कालच्या पावसानं निर्माण झालेली आहे. आणि ह्या निमित्तानं सर्व राजकीय पक्षाची जी नेते मंडळी असतील त्यांनी वाटखळे गावामध्ये येऊन ह्या ठिकाणी पाहणी करून ह्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि हा शेतकरी पुन्हा उभा कसा राहील ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असताना मला वाटतं अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं असताना आता याचे पंचनामे करून या शेतकऱ्याला आता जे काही त्यांनी आतापर्यंत ह्या शेतामध्ये भांडवल घातलेलं आहे हे सर्व भांडवल हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा हिरावून घेतलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला कालपासून सारखे फोन येत असताना रात्री काही पाहायला जमणार नाही म्हणून सकाळीच आम्ही या ठिकाणी राहुलजी सुकाळे असतील, मी असेल, आता आम्ही याच्यानंतर तहसीलदार असतील किंवा तालुक्यातील आपल्या सर्व पक्षीय नेते असतील सर्वांना फोन करून सर्वांनी वाटखळे गावामध्ये येऊन आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून हा शेतकरी उभा कसा राहील ह्या दृष्टिकोनातून सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण मला वाटतं शेतकऱ्यांकडे जेवढं भांडवल होतं ते सर्व भांडवल शेतकऱ्यांनी आता वापरून टाकलेलं आहे. या पुढील काळात शेती करायची म्हटलं तरी काही शक्य होणार नाही. आणि या भागामध्ये भात हे मुख्य पीक असतं. आता ज्यावेळेस पाऊस चालू होईल तोपर्यंत थोडासा कालावधीमध्ये तरकारीची पिकं हे शेतकरी घेत असतात. त्या ठिकाणी धरणाचं पाणी आहे आणि हे असताना मला वाटतं आत्ता जी परिस्थिती तयार झालेली आहे, हा शेतकरी उभा करण्यासाठी आपल्याला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आर्थिक मदत देणं किंवा त्यांना नुकसान भरपाई देणं, त्याच्याशिवाय हा शेतकरी उभा राहू शकत नाही. आणि जर तसं झालं नाही तर ह्या पुढील काळात शेती करण्याचं धाडस शेतकरी करणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती ह्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि सर्वांनी वाटखळे गावाला भेट देऊन ह्या नुकसानीचं गांभीर्य सर्वांनी त्याची नोंद घेऊन या शेतकऱ्यांना तातडीनं मदत कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एकत्र येऊन प्रयत्न करूयात, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी वाटखळे गावामध्ये येऊन या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना आधार द्यावा, अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. थांबतो. धन्यवाद.
आपण या विभागात जिल्हा परिषद माजी सदस्य आहात. जर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही भेटली तर आपली काय भूमिका असेल?
तर आपल्याला जर नुकसान भरपाई मिळाली नाही तर आपल्याला या ठिकाणी रास्ता रोको करावं लागेल, आंदोलन करावं लागेल. आणि ते जर केलं नाही तर मला वाटतं हे लोक यांना जमीन विकण्याशिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये शेती करणं एवढं सोपं राहिलं नाही. शेतीला भांडवली खर्च मोठ्या प्रमाणात येतो, शेतीच्या किमती इतकं भांडवल शेती करण्यासाठी लागतं. त्या दृष्टिकोनातून जर तसं काही झालं नाही तर आपण निश्चितच रस्त्यावर येऊन मोठ्या पद्धतीनं आंदोलन करू, अशी ह्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना खात्री देतो. आणि आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो.
नुकसान नाही भेटली तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
यांचं घ्या.
एवढ्या पावसाने एवढं नुकसान केलंय शेतकऱ्यांचं, जर काही नुकसान नाही भेटली तर शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय काहीच पर्याय नाही.
आधीच आम्ही प्रकल्पग्रस्त आहे, आमच्या जमिनी पाण्यात गेल्यात, राहिलेल्या जमिनी कसं तरी आम्ही करतोय. त्याच्यात आता असे अवकाळी असेल तर आम्ही जगायचं कसं?
कुठल्या कुठल्या पिकांचं नुकसान झालं इथं?
मिरच्यांची झाली, धान्यांची झाली, धान्याची झाली, टमाट्यांची झाली. जवळजवळ माझ्याकडून 1.5 लाख रुपये भांडवल.
कोणतं पीक असं काहीच राहिलं शिल्लक नाही.
मका सुद्धा सपाट पडली, धाना सुद्धा बार गेला, मिरच्या गेल्या, टमाटर गेली. जवळजवळ 1.5 लाख रुपये माझ्या या ठिकाणी भांडवल. काय दिलं, कांद्याची सुद्धा नुकसान झालं.
आपण काय मागणी केला सरकारकडे? आपण काय मागणी कराल?
आम्ही एकच मागणी केलेली आहे, आम्हाला सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. सर्व प्रत्येकाचे सर्रास पंचनामे होऊन चांगल्या प्रकारचा मोबदला मिळाला. तुटपुंची मदत आम्हाला नकोय. नाही तर काय हेक्टरी 2 आणि 3 हजार रुपये एकरी द्यायचे, ते आम्हाला ती मदत नकोय. आणि ती नाही दिली तरी चालेल. आम्हाला कमीत कमी एकरी 1 लाख रुपयाची मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे, तरच आम्ही थांबणार आहे, नाही तर आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. हीच आपल्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.
उद्या आंदोलन राहील वाटतं.
हो.
आणि
एकरी 1 लाख रुपये. याच्यासाठी आम्हाला कठोरातलं कठोर पाऊल उचलायला लागलं तरी चालेल.
प्रशासनाला एक विनंती आहे, आज काल रविवार होता, रविवारी काल 4 वाजता पाऊस झाला आणि आज सोमवारी ते काय म्हणतात शासकीय सुट्टी आहे, पण आज शेतकऱ्या एवढं मोठं आंदोलन म्हणजे वेळ आली, प्रशासकीयांना कळायला पाहिजे का आज सुट्टी कशाबद्दल.
ही नुकसान आहे ना, एक विशेष बाब म्हणून तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांनी राज्य स्तरावर राज्य शासनाकडे त्याची दखल देऊन विशेष बाब म्हणून आम्हाला या ठिकाणी मदत जाहीर झाली पाहिजे, मोठ्या प्रमाणात मदत भेटली पाहिजे. तुटपुंजी मदत आम्हाला बिलकुल नकोय, हीच आमची सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी.
हा पाऊस कुठून कुठपर्यंत झालेला आहे, काय सांगाल आपण?
हा पाऊस कोळवाडी ते मड इतक्याच परिसरात झालाय, पण त्याच्यात सगळ्यात जास्त प्रमाणात वाटखळ या गावावर झाला, त्याच्यामुळे वाटखळची जास्त प्रमाणात नुकसान आहे.
जास्त नुकसान. फिरून फिरून पाऊस एकाच जागेवर येतो.
सरपंच, तुम्ही आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार यांना आपण फोन लावावा, त्यांची आपण काय प्रतिक्रिया आपण घेऊया.
ठीक आहे, लावतो फोन.
पाणी साठल्यास कांदे काढायला आले, कांदे गेले सडून.
हॅलो, हा दादा, मी रात्री फोन केला होता. इतक्या जास्त प्रमाणात आमच्याकडे पाऊस झालेला आहे, टोटल सर्व पिकांचं या ठिकाणी नुकसान झालं आहे, गारपीट आहे, कोणतंच पीक या ठिकाणी शिल्लक राहिलं नाही. हा
प्रांतांशी बोललेलो आहे, आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार आहे.
हो, कमीत कमी ना साहेब आम्हाला लाखात मदत पाहिजे, आम्हाला हजारात तुटपुंजी मदत नको आहे. आम्ही आता पत्रकार बांधव आलेत, सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या गटाचे अंकुश आमले जिल्हा परिषद सदस्य ते पण या ठिकाणी उपस्थित झाले सकाळीच. इतकी भयानक परिस्थिती आज आमच्या, तुम्ही पण या ठिकाणी भेट द्यायला यायलाच पाहिजे अशी आमची मागणी. हा पण साहेब आता आमच्याकडे आधी आता जास्त प्रमाणात नुकसान आमच्याकडे रात्री ना गारपीट आणि नैसर्गिक आपत्ती आहे ना इतक्या मोठ्या प्रमाणात आहे रात्री आमच्याकडे झाली, पूर्ण भयानक परिस्थिती होती. कोणत्या वरच्या भागात?
इकडे वरती जुन्नरच्या वर.
पण तिकडच्या पेक्षा आमच्याकडनं पण येणं गरजेचं आहे अशी आमची विनंती आहे तुम्हाला. हॅलो, हो मग नक्की या. हो हो ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.